जत, जिल्हा सांगली येथे श्री बसवेश्वर पुतळा उभारण्यास मंजुरी दिल्याबद्दल जतच्या वतीने डॉक्टर रवींद्र आरळी यांनी जिल्हाधिकाऱ्याचा केला सत्कार. जत येथे महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा बसवण्यास जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पुतळा समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पुतळा समितीच्या बैठकीत पुतळा समिती सदस्य सचिव निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कणीचे, समितीचे सदस्य पोलीस अधीक्षक यांचे प्रतिनिधी पोलीस निरीक्षक भैराप्पा तळेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता के. पी. मिरजकर, जत नगर परिषदचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. महात्मा जगज्योती बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समितीने जत येथील सर्वे नंबर 302चा 2 मध्ये महात्मा बसवेश्वर यांचा अश्वरूढ पुतळा बसवण्यास परवानगी मिळण्याबाबत प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाची शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनेनुसार पडताळणी केली. या अनुषंगाने शासन निर्णयातील सर्व अटी व शर्तीचे पालन करून पुतळ्याची रचना, आकारमान आदीबाबत बारकाईने निरीक्षण करण्यात यावे. लवकरात लवकर सदरचा अश्वरूढ पुतळा बसवण्याबाबतची कारवाई करावी, असे आदेश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिल्यानंतर जत येथील शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचा सत्कार केला. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत युवा नेते माननीय पापाजी कुंभार, माननीय तंगडी तसेच श्री भोसले यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचा सांगली येथे सत्कार करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.